चला, भूक लागलेली आहे, काहीतरी जरासं करूया, खाऊया, भूक लागलेली आहेच. चला, काहीतरी तयार इकडे व्हायला लागलेलं आहे, बघूया. तुम्हाला माहिती आहे की आता माझ्याकडे भडंगही तयार असतो, हच्चे दावलक्की म्हणजे फोडणी घालून पोहे पण माझ्याकडे तयार असतात. तर ते आता मिक्स केलेले आहेत. त्याच्यात टोमॅटो, कांदा, कोथिंबीर घातलेला आहे. हे घाल ना, फरसाण पण घाल त्याच्यात थोडं. कणभर पाहिजे तर मीठ घाल लागणार असेल तर, कारण की जरा कमी पडतं. घाल, बेस्ट. अजून जरा घाल, चालतंय थोडंसं, म्हणजे चव येते, बाकी काही नाही. लसूणशेव होती ना का नको लसूणशेव?
बघतो.
आहे की याच्यात लसूणशेव, पाहिजे तर घाल, नाही तर नको. घरात हे अशा छोट्या छोट्या गोष्टी आणून ठेवल्या की आपल्यालाही पटकन करून खाता येतं भुकेला. खरं तर आज हे काय आहे, हां इथे आजचे दावलक्की ह्याच्यात आहेत वाटतं माझ्याकडे, नाही ह्याच्यात आहेत माझ्याकडे चुरमुरे, आणि ह्याच्यात आहेत माझ्याकडे ह्याच्यात हच्चे दावलक्की, म्हणजे मी पातळ पोह्याला फोडणी घालून ठेवलेली आहे. तर ॲक्च्युली मला हे पातळ पोहा केलेल्या फोडणीमध्ये आज मला दूध घालून खायचं होतं खरं तर, पण मी जरासं बाहेर जाऊन येईपर्यंत हे रेडी आहे. तर चला आता आज हेच खाऊया, असं मिक्स करून छानपैकी. हे हाताने कालवलं की ह्याचा टोमॅटोचा रस त्याच्यात उतरतो, त्यामुळे हाताने कालवायचं, कळलं का? तर आता हेच खाऊया आता, नाहीतर मी पोह्यात दूध घालून खाणार होते आज, फार छान लागतं. त्याच्यात जरा लिंबू पिळकी, त्याच्याशिवाय चव येत नाही. मी काय एवढं नाही आहे खाणार, एवढं काय खातोस, पोटात दुखेल की. झटपट वेळ मस्त आली. लिंबू पिळल्यामुळं आंबटपणा मस्त आला. ह्या दोन गोष्टी तयार असल्या की सोपं पडतं खायला प्यायला, मस्त वाटतं. तेवढीच तोंडाला चव पण येते. रोज वेगळं वेगळं काहीतरी करण्यापेक्षा हेच आपलं रोज करून खायचं. कधी दडपे पोहे करायचे, पोहे असतातच तयार, कधी दूध पोहे घालून खायचे. ज्यांना दही पोहे आवडतात त्यांनी त्या पोह्यामध्ये <clears throat> फोडणी घातलेल्या पोह्यामध्ये दही घालून खायचं, किंवा हे जे आहे ह्याच्यातसुद्धा दही घालून खाल्लं की मस्त लागतं. पण जरा हवा पावसाळी आहे ना, उन्हाळ्यात चालतं ते सगळं, <clears throat> आता नाही, आता फक्त जरासं कोरडं कोरडंच छान लागतं.
एक तेवढे पोहे तयार पाहिजे. दडपे पोहे म्हटलं की मग जरा खोबरं पाहिजे, काकडी पाहिजे कंपल्सरी, बारीक कोचलेले दडपे पोह्याला. आणि रोज हेच करून खायचं. रोज काय वेगळा मेनू नसतो आमच्याकडे. सकाळी नाश्तासुद्धा आमच्याकडे नाही वेगळा वेगळा काय नसतो, ठरलेलं. रोज डोसे, वेगळ्या वेगळ्या प्रकारचे डोसे करून खायचे. आता पीठ आहे जे करून ठेवलेलं आहे त्याचंच आता ते संपेपर्यंत त्याचेच डोसे करून खायचे रोज, काही बदल करायचा नाही. रोज कोण वेगळं करणार? नो. तुम्ही म्हणता वेगळा नाश्ता दाखवा, नाही नाही नाही, तसलं काय नाही. <laughs> रोज डोसेच करायचे, पोट भरतं, आपल्या आजारांना पण चांगले असतात. आणि दुसरं म्हणजे टेन्शन नाही, उठून काय करायचं, रोज तेच करायचं. <clears throat> वेगळे वेगळे नाश्ते बिष्टे तसलं काय नाही. तुमचं म्हणणं असतंय वेगळ्या वेगळ्या दाखवा काय काय तरी, नाही, रोज जे जेवतो तेच, रोज आमटीच, रोज भातच, <laughs> रोज हाच नाश्ता, संध्याकाळी 4 वाजता भेळ आणि सकाळी डोसा. याच्यात काही बदल करायचा नाही, काही नाही. नाचणीचं पीठ आणलं की नाचणीचे डोसे, ज्वारीचं पीठ आणलं की ज्वारीचे डोसे. आता मिक्स करून आणलं म्हणून ते मिक्स डोसे. बदल नो बदल. नाही तर काहींच्याकडे असतं कधी काय कधी काय कधी काय वेगळं वेगळं, आमच्याकडून नाही, एकच एक. कंटाळा बिंटाळा काय येत नाही आम्हाला खाऊन, दाखवून पण कंटाळा येत नाही आमच्या चॅनलवर. ज्यांना कंटाळा येतो त्यांनी नाही बघायचं, काय त्याच्यात एवढं. एक फोडणी तयार करून असली ना की हे सगळं सोपं होतं बघा. एक फोडणी तयार पाहिजे तुमची ना, पटापट पटापट असं काहीतरी करून खायला येतो. चुरमुरे पोहे मुलं पण आपलं आपण करून खातात. फोडणी तयार करून ठेवायची, शेंगदाणे बिंगदाणे घालून मस्त चरचरीत, म्हणजे आपल्यालाही कोशिंबिरीला बरं पडतं पटकन करायला. घरातही आपण नसलो तर कोशिंबिरी करून खाऊ शकतात पुरुष लोक. फोडणी करणं जरा नको वाटतं. आमटी डाळीला फोडणी असली तयार की पटकन आमटी तयार.
आणि फोडणी मुरते, जसं लोणच्यात मुरतं की नाही तेल, तसं फोडणी मुरते आणि मस्त लागतं, मस्त. प्रत्येकाच्या घराची एक स्टाईल असते, शक्यतो आपण बदल करत नाही, पण गडबडीच्या लोकांच्यासाठी ही जी मी फोडणी म्हणते ना ती फार चांगली आहे. जळत नाही, काही नाही, वेळ जात नाही. एक गंमत सांगायची होती बरं का तुम्हाला. आपण जेव्हा मस्तपैकी छान नटतो, आरशात बघतो, बघितल्यावर आपल्याला मस्त वाटतं. पण काही ना अशी सवय असते, बाहेर जाऊन विचारतात कोणाला तरी, मी कशी दिसते, मी छान दिसते ना. आणि मग समोरच्या काही वेळेला फार चॅप्टर असतो, मैत्रीणसुद्धा तुमची एखादी चॅप्टर असते, ती काहीतरी खोट काढते आणि तुमचा सगळा मूड निघून जातो. त्यामुळे कधीही कुणाला विचारायचं नाही. तुम्ही तुमच्या आवडीची साडी नेसली आहे ना, तुमच्या आवडीप्रमाणे तुम्ही नटलाय ना, तुमचा मूड खराब करून घ्यायचा नाही. आरशासमोर जायचं म्हणायचं काय मस्त दिसते, काय कुणाला विचारायचं नाही, पर्वा करायची नाही. कारण प्रत्येकाचा बघण्याचा व्ह्यू वेगळा, प्रत्येकाला कलर वेगळा आवडतो, कुणाला काय आवडतो, प्रत्येकाच्या वयानुसार आवडी बदलत असतात. मग आपण का लोकांच्या प्रमाणे बदलायचं स्वतःला आणि स्वतःचा मूड घालून घ्यायचा? तसंच स्वयंपाकाच्या बाबतीत आहे, आपण जे केलंय ते मस्त आणि छान, समोरच्यांना म्हणायचं मस्तच झालंय ना, समोरच्यांनी हो हो होच म्हटलं पाहिजे. त्यांनी मस्त म्हणणार, मग आम्ही खुश होणार, मग तो पदार्थ मस्त होणार. रॉंग, चूक. आपणच म्हणायचं. साधं एवढंसं काही असलं तरी आपण म्हणायचं काय छान झालंय ना, समोरची व्यक्ती म्हणते हो छान झालंय. ह्याला म्हणायचं सकारात्मकता पसरवणे. तुम्ही समोरच्याला संधी द्यायचीच नाही ना चांगलं वाईट म्हणण्याची, चांगलंच म्हणायला लावलं पाहिजे. आणि हेच तर मी तुम्हाला नेहमी सांगत असते, तुम्हाला जसं वाटतंय तसं वागा, छान वागा, तुम्ही मस्त राहा, फ्रेश राहा, आनंदी राहा. समोरच्या व्यक्तीने तुम्हाला छान म्हणायची गरज नाही, तुमच्या पदार्थाला छान म्हणायची गरज नाही. तुम्ही केलंय ना, आनंदाने केलंय, प्रेमाने केलंय, सगळ्यांच्यासाठी केलंय, कष्टाने केलंय, तर ते मस्तच झालेलं आहे. ते कसं वाईट होईल? त्यामुळे लोकांनी जरी तुम्हाला कोणी नावं ठेवली, जरा मीठ जास्त झालं, हे झालं की लगेच म्हणायचं हो का, मीठ जास्त झाले का, लिंबू पिळून घ्या. आपणच सांगायचं, पण आपण म्हणायचं नाही हो का बरं, अगो बाई, असं नाही करायचं. तिखट जास्त झालंय कोणी म्हटलं की म्हणायचं दही घालून खा, त्याच्यात साखर घालून खा, गूळ घालून खा, लगेच ऑप्शन देऊन टाकायचा. आणि एक दिवस म्हणायचं पाणी प्यावर.
पण त्रास करून घ्यायचा नाही. स्त्रियांनो लक्षात ठेवा, गृहिणींनी लक्षात ठेवा, तुम्हाला कोणीही रोजच्या दिवसाला पारितोषिक देणार नाही, छान म्हणणार नाही. त्यामुळे आपणच म्हणायचं, काय मस्त चपाती छान फुगली आहे, काय भात छान झालाय, वा मस्तच आमटी छान दिसतीये, वा भाजीचा वास छान येतोय. आपणच म्हणायचं त्या पदार्थाला, त्या पदार्थाला सुद्धा छान वाटलं पाहिजे. त्यामुळे त्या पदार्थाला छान म्हणायचं, आपण छान म्हणवून घ्यायचं स्वतःला आणि मस्त मस्त राहायचं आणि मस्त मस्त म्हणायचं, सारखं सारखं म्हणायचं, काय मस्त ना, काय मस्त ना. तुम्हाला कोणी म्हातारं म्हणेल नाहीतर लहान म्हणेल, तुम्हाला काय देणं घेणं आहे. कोणतरी म्हणेल काय बालिश वागता, म्हणू दे, म्हणणाऱ्याचं तोंड दिसतंय, दुखतंय. आपण त्रास करून घ्यायचा नाही. आपण नेहमी छानच वागायचं, छानच राहायचं. दिसणाऱ्याचे डोळे, दिसणाऱ्याचा व्ह्यू, दृष्टिकोन, आपण मस्त राहायचं. नाहीतर तुम्ही काय करता, लोकांना काय वाटेल, लोक मला काय म्हणतील, लोकांना छान वाटेल की नाही, ते मला नावं ठेवतील का, ते नावं ठेवायलाच बसलेली आहेत. तुमचं कौतुक करायला कुणीच या जगात बसलेलं नाही. आणि तुम्हाला वाटेल कौतुक करण्यासारखं असलं तर करेल, नाही, काही गरज नाही आहे. प्रत्येकाचा दृष्टिकोन वेगळा. एखाद्याला निळा रंग छान दिसेल, एखाद्याला लाल रंग चांगला वाटेल, एखाद्याला गुलाबी वाटेल, एखाद्याला पिवळा वाटेल. सगळ्यांना तोच रंग नाही आवडणार. त्यामुळे त्या त्या व्यक्तीच्या आवडीप्रमाणे ती ती व्यक्ती सतत तुम्हाला रिॲक्शन्स देत राहणार, प्रति शब्द उच्चारत राहणार, तुम्हाला प्रत्युत्तर करत राहणार. आणि काम करणाऱ्या व्यक्तीला नेहमी दुःखी करायचं, त्रास द्यायचा, हेच लोकांचं असतं, त्याच्या चुका काढायच्या. आणि म्हणून आपणच त्याच्यावरती ओव्हरकम केलं पाहिजे. आपण लोकांच्याकडनं काहीही अपेक्षा करायची नाही. मला खूप जणी विचारतायत की मॅडम आम्हाला घरचे असं म्हणतात तसं म्हणतात, मी उलट उत्तर द्यावं का? तुम्हाला देता आलं तर देऊन टाका उलट उत्तर. वाईट वाटून घ्यायचं नाही समोरच्याला वाईट वाटलं म्हणून. मग परिणामाची पण तुम्ही त्याच्या हे करायची नाही, काळजी करायची नाही. मला तुम्ही विचारताय ना मॅडम मी उलट उत्तर देऊ का? द्या, त्यात काय एवढं मोठंसं. एक दोन वेळा उलट उत्तर दिलं की नाही समोरच्या व्यक्तीला लक्षात येतं की ही व्यक्ती नांगी काढते. नाहीतर मग ते सारखं सारखं तुम्हाला टोचत राहतात आणि त्यांना असं बरं वाटतं. टोचून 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 तुम्हाला घायाळ करणं त्यांना बरं वाटत असतं. आणि त्यामुळे द्या उलट उत्तर, काय त्याच्यामध्ये बिनधास्त द्या, काय बिघडत नाही. कोणीतरी मला विचारलाय प्रश्न, मॅडम मी उलट उत्तर देऊ का? मला उत्तर द्या, मला उत्तर द्या. द्या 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 उत्तर, बिनधास्त द्या, काय होईल ते होईल, बघता येते नंतर. काय उत्तराला उत्तर येईल तिकडनं, आपलं परत उलट उत्तर तयार ठेवायचं, त्यात काय एवढं मोठंसं.
एक लक्षात ठेवा, सारखं पण उलट उत्तर द्यायला जायचं नाही, कारण की समोरच्या व्यक्तीचा काही वेळेला ना एक्स्ट्रा एनर्जी असते आणि त्यांच्याकडे रिकामा वेळ असतो भांडणं काढण्याचा. आपल्याजवळ रिकामा वेळ आहे का हे पहिलं लक्षात ठेवायचं. आपण रिकाम टेकडे आहो का हे पहिलं लक्षात ठेवायचं. आपली एनर्जी आपल्या कामामध्ये, चांगल्या कामांमध्ये, क्वालिटी कामामध्ये आपण घालवू शकतो ना, मग ती तिथे घालवायची. फुकट तोंडाळ रिकाम टेकड्या लोकांना उत्तरं देण्यात वेळ घालवायचा नाही. एकदा उत्तर देऊन त्यांना दाखवून द्यायचं की आमच्याकडेही उत्तरं आहेत, आम्हालाही उत्तरं देता येतात, आम्ही उत्तरं देऊ शकतो, पण आम्हाला द्यायची नाहीत, कारण की असं करायचं. लक्षात आलं का? कधी पण झुरळ झटकतो ना आपण असं. कारण की एक कमेंट मला सारखी पडायला लागली आहे की तुम्ही विचारताय मॅडम आम्हाला सांगा काय करू मी, काय करू, द्या बिनधास्त उत्तर, होऊन जाऊ दे काय व्हायचं ते. एकदा तुम्ही उत्तर देताय समजलं का नाही, समोरच्या व्यक्तीला जर असं एक पाऊल मागं जातो, नाहीतर समोरची व्यक्ती पुढे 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 येत राहते. लक्षात ठेवायचं कधी पण. आणि हे मी माझ्या वयामुळे सांगते बरं का, काही काही लोकांना ना सवय असते आणि ती सवय त्यांची मोडावी पण लागते. ती सवय जर का, कारण की त्या व्यक्तीला, जी व्यक्ती दुसऱ्याला नावं ठेवत असते ना, तिला असं वाटत असतं की आपण खूप शहाणे आहोत, पण ते खूप शहाणे नसतात, तर ते रिकामे टेकडे असतात, म्हणून दुसऱ्यांना सारखी नावं ठेवत असतात. दुसऱ्यांच्या चुकीला सुद्धा कौतुक करण्यासाठी बुद्धी लागते, अक्कल लागते, प्रेम लागतं, आपुलकी लागते, स्नेह लागतो. एखाद्या व्यक्तीचं काहीतरी चुकलेलं असतं, समजा स्वयंपाकामध्ये एखाद्या व्यक्तीचं काहीतरी चुकलंय, सुनेचं चुकलंय काहीतरी, आपण कौतुकाने तिला म्हणू शकतो मस्त झाली गं, टेस्ट छान झाली आहे. आणि मग नंतर आपण म्हणू शकतो जरा थोडं मीठ जरा कमी कर, हां, नेक्स्ट टाईम सांगू शकतो, इतरांसमोर नाही. पण काहींना ती सवय नसते, मुद्दाम टोचून बोलायचं, समोरच्याचा अपमान होईल असं वागायचं, असं करत असतात लोक, स्वभाव असतो तो त्यांचा. तर त्यामुळे मी तुम्हाला नक्की सांगेन की समोरच्या व्यक्तीच्या चुकीचं सुद्धा कौतुक झालं पाहिजे, चुकीवर पांघरूण घालता आलं पाहिजे, तर ती रिलेशन्स टिकतात, नाती टिकतात, प्रेम टिकतं, आपुलकी टिकते, स्नेह वाढतो. नाहीतर तुमचं त्या व्यक्तीबद्दलचं मत खराब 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 होत राहतं, होत जातं. त्यामुळे समोरच्या व्यक्तीचं कौतुक करायला शिका, त्याच्या चुका दाखवायला शिकू नका. तो घाणेरडा स्वभाव आहे, ती नकारात्मक ऊर्जा आहे दुसऱ्याच्या सतत चुका दाखवणे, कारण की त्याच्यामुळे तुम्हाला सतत चुका शोधायची सवय होते.
आणि तो तुमची निगेटिव्ह एनर्जी वाढवतो, दुसऱ्याची नाही. तुम्ही ठरवा, तुमचा नकारात्मक ऊर्जा किंवा तुमची निगेटिव्ह पर्सनॅलिटी करायची का पॉझिटिव्ह करायची, हे तुमचं तुम्ही ठरवा. पण समोरच्या व्यक्तीला चूक असताना सुद्धा त्याचं कौतुक करणं ही पॉझिटिव्हिटी आहे. समोरच्या व्यक्तीची चूक असताना चूक दाखवणं ही नॉर्मल गोष्ट आहे. आणि समोरची व्यक्ती चुकलेली असताना सुद्धा त्याकडे दुर्लक्ष करणे हा मोठेपणा आहे. बघा तुम्हाला कसं जमतंय तसं करा.